Akole तालुका एज्युकेशन सोसायटीला या वर्षभरात प्रथमतः या ठिकाणी 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 50 वर्षाच्या कालखंडामध्ये या संस्थेसाठी खऱ्या अर्थाने काम करणारे त्या काळाचे विश्वस्त माननीय दादासाहेब रुपवते, माननीय एल.के. शहा, यशवंतराव भांगरे, बाहा नायकवाडी, मधुकरराव पिचड साहेब या सर्वांनी जी संस्था खऱ्या अर्थाने सुरुवात केली आणि तिचं 50 वर्ष पूर्ण होतात. या 50 वर्षाच्या पूर्ण झाल्यानंतर या तालुक्यातील गोरगरिबांची मुलं खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिकायला आली होती, शिकली, चांगल्या पदावरती गेली. हा तालुका एकीकडेच पाहत असताना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पुढे गेलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. त्या सर्व मान्यवरांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी अभिवादनही करतो आणि 50 वर्ष पूर्ण झालीत आणि 50 वर्षाच्या दरम्यान जे जे अध्यक्ष, त्याचबरोबर कार्यकारिणी असतील, जे ट्रस्टी असतील, या सर्वांनी ही संस्था पुढे नेण्यासाठी काम केलं, त्यांचे देखील खऱ्या अर्थाने आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आजच्या या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. आजच्या या पत्रकार परिषदेच्या दरम्यान उपस्थित या ठिकाणी संस्थेचे विश्वस्त माननीय गिरिजा जाधव साहेब, माननीय सोनवणे सर, संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, उपस्थित सर्वच कार्यकर्ते, कार्यकारिणीचे उपस्थित बंधूंनो आणि पत्रकार बंधूंनो, खऱ्या अर्थाने आपण बघतोय की गेले आठवडाभर या तालुक्यातील एक राजकीय स्वरूपात चाललेल्या ज्या काही घडामोडी आहेत का सर्वच जण या ठिकाणी बोलतात आहेत की अकोला तालुक्याची ही जी काही अकोला तालुका एज्युकेशन सोसायटी आहे, या सोसायटीवरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप या ठिकाणी चाललेले होते आणि हे आरोप चालल्यानंतर त्यामध्ये कुठेतरी कोणीतरी वैयक्तिक टीकाटिप्पणी करायचं. ही संस्था यापूर्वी देखील वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांनी या अगोदरही या ठिकाणी सांगितलं होतं, ही संस्था कुणाच्या एकाच्या मालकीची नाही आणि आजही या ठिकाणी कामकाज करत असताना मी हे पुन्हा एकदा आपल्या सर्व तालुक्यातील जनतेला सांगू इच्छितो का ही संस्था कुण्याही एका मालकाची राहणार नाही, ही सर्वसामान्यांची आहे, ही सर्वसामान्यांचीच राहील, हे आवर्जून या निमित्ताने आपल्याला सर्वांना सांगतो. आणि हे करत असताना ज्या पद्धतीने कार्यकारिणीवरती आरोप करण्यात आले, भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले, त्यात पुढे जाऊन कुठेतरी संस्थेवरती गुणवत्तेवरती आरोप करण्यात आले आणि हे जर एकंदरीत सगळं जर पाहिलं तर मागच्या 2022ला देखील आपण पाहतो का 2022ला ज्यावेळेस सुरुवात झाली आंदोलनाची, त्यावेळेस या ठिकाणी आपण 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल झाला आणि निकालानंतर ज्यावेळेस ॲडमिशन होतात, हे ॲडमिशन होत असतानाच अशा पद्धतीचे आरोप होतात.
वास्तविकरित्या या ठिकाणी दोन पत्रकार परिषदा झाल्या. त्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक ठिकाणी ते जे काही मान्यवर बसलेले होते, प्रत्येकाच्या वैयक्तिक कुठं ना कुठं संस्था आहेत, त्या संस्थेंना कदाचित लाभ व्हावा का काय, किंवा बाहेरच्या संस्थेंना देखील, कारण की जसं आपण म्हणतो का 10वी 12वीचं ठीक आहे, परंतु MBA MCAचं असेल किंवा पॉलिटेक्निकच्या असतील तर बाहेरच्या कोणाची कोणीतरी सुपारी घेऊन काम करतं का काय, कारण की इथं जर ओरडलं का इथली गुणवत्ता ढासळते, त्यामुळे कदाचित त्या ठिकाणी इथं येणारा जो काही विद्यार्थी आहे किंवा त्याचे पालक असतील त्यांच्यावर हा कुठेतरी या गोष्टींचा प्रादुर्भाव होऊन पर्यायाने या ठिकाणी दुसरीकडं शिक्षणासाठी जातात का काय, कारण की 2022 नंतर हा थोडासा प्रत्यय या ठिकाणी आलेला पाहायला भेटतोय. काही 2022ला काही या आंदोलनानंतर काही आपले या ठिकाणचे जर पाहिलं तर जवळपास 400 ते 500 ॲडमिशन या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे कमी झालेले आपल्याला पाहायला भेटतात त्या आंदोलनानंतरचे. मग आता पुन्हा एकदा या ठिकाणी याच पद्धतीचे काही वल्गना या ठिकाणी सुरू आहे. ज्यावेळेस एकीकडे सगळ्या गोष्टी पाहत असताना आज राजकीय टीका टिप्पणी मला करायची नाही, त्याला वेगळं व्यासपीठ आहे. वंदनीय पिचड साहेबांनी नेहमी सांगितलं का या जे काही अकोला एज्युकेशन संस्था आहे ही सर्वसामान्यांची, सर्व पक्षीय, सर्व कार्यकर्ते घेऊन याच्यामध्ये आल्यानंतर शिक्षणाचा विषय घेतला पाहिजे आणि शिक्षण विषय घेऊनच खऱ्या अर्थाने पुढे गेलं पाहिजे. आजही या ठिकाणी इथं आल्यानंतर माझ्या अगोदरच्या सर्व कार्यकारिणी सदस्यांनी आपल्याला सांगितलं असेल, मी आजपर्यंत एका वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांचं निधन झाल्यानंतर एकाही शब्दाने मला ट्रस्टी करायचं आहे किंवा चीफ ट्रस्टी करायचं आहे किंवा मला या ठिकाणी माझ्या मिसेसला ॲडमिशन, मला माझ्या मिसेसला कार्यकारिणीचं सदस्य करायचं आहे किंवा माझ्या मिसेसला या ठिकाणी नव्याने सभासद करायचं आहे, माझ्या आईला सभासद करायचं आहे, अशी एकही शब्द आजपर्यंत मी बोललेलो नाही. आणि ही कार्यकारिणी देखील या ठिकाणी मान्य करते का जर मी त्या गोष्टी चर्चेला आल्याच नाहीत तर मग हा उहापोह या ठिकाणी तालुक्यातील जनतेला भ्रमित करायचं आणि वेगळ्या पद्धतीने सांगायचं आम्हाला कळालंय सोर्सनुसार. अहो तुमचे सोर्स जसे आहेत तसे माझे सोर्स पण आहेत. बोलायला गेलं तर खूप काही चर्चा होऊ शकतात, परंतु ते हे व्यासपीठ नाही हे मला या ठिकाणी वंदनीय पिचड साहेबांनी सांगितलेलं आहे. साहेबांचा सर्व गोष्टींचा आदर करून आम्ही या ठिकाणी ही सर्व बसलेली मंडळी देखील ज्यावेळेस ही कार्यकारिणी झाली ती कार्यकारिणी करत असताना प्रत्येक तालुक्यातील जेवढे पक्ष आहेत त्या पक्षाच्या अध्यक्षांना पत्र दिले, त्या पक्षाच्या अध्यक्षांकडून या ठिकाणी नावं आली आणि नावं आल्यानंतर ही कार्यकारिणी या ठिकाणी स्थापित झालेली होती. आणि ही कार्यकारिणी स्थापित होत असताना त्यावेळेस वंदनीय आदरणीय गायकर साहेब देखील त्या ट्रस्टी म्हणून कामकाज पाहत होते. आणि मग पाहत असताना या ठिकाणी आपण बघतो का कुणाचं तरी काहीतरी काय दुखलं किंवा काय झालं हे मला माहीत नाही, का कुणाला घेतलं कोण राहिलं याच्यातलं काही मला माहीत नाही, परंतु ज्यावेळेस मी पाहतो का ही कार्यकारिणी ज्या ज्या पक्षाच्या अध्यक्षांनी साहेबांकडे, वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांकडे ज्या ज्या अध्यक्षांनी पत्र दिले होते त्या पत्रानुसार ही संपूर्ण कार्यकारिणी गठीत झालेली आपल्याला पाहायला भेटते. मग या ठिकाणी आम्ही बघतो की मागच्या कालखंडात 2022ला कार्यकारिणी गठीत झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाले. आंदोलनं झाल्यानंतर त्या ठिकाणी काहींनी अतिशय काही या अगोदरचे जे राजीनामे दिलेले असतील ते देखील अनेक पदाधिकारी अनेक वर्ष या ठिकाणी अनेक पदांवरती पदाधिकारी म्हणून काम केलेलं आहे किंवा कार्यकारिणीचे सदस्य म्हणून देखील काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक मान्यवर देखील होते. मग या मान्यवरांना राजीनामा द्यायला या ठिकाणी कार्यकारिणींनी कोणीही सांगितलं नाही किंवा ट्रस्टींनी कोणीही सांगितलेलं नाही. आज जर त्यांचे वैयक्तिक राजीनामे जर पाहिले तर कौटुंबिक कारणास्तव आम्ही या ठिकाणी राजीनामे देत आहोत अशाच आशयाचं पत्र या ठिकाणी आलेलं होतं. जर त्या ठिकाणी माननीय आमदार महोदय या ठिकाणी सांगत होते की दबाव टाकण्यासाठी, मग दबाव टाकण्यासाठी आमदार महोदय या ठिकाणी त्यामध्ये काही वेगळा उल्लेख करणं गरजेचं होतं, परंतु तसा कुठलाही उल्लेख न करता केवळ या ठिकाणी फक्त आणि फक्त कौटुंबिक कारणास्तव दिलेले राजीनामे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. आणि मग राजीनामे तुमच्याकडे जर सपूर्द केले होते, कारण की गायकर साहेबांचं एक भाषण मी पाहिलं की हे सर्व राजीनामे आम्ही माननीय आमदार महोदयांकडे दिलेले होते, मग पक्षाच्या नेतृत्वाकडे दिलेले राजीनामे त्यांनी या ठिकाणी ट्रस्टींसमोर सादर का केले? त्यांनी सांगायचं होतं की अशा पद्धतीने ना कार्यकारिणीच्या मध्ये जे काही त्यांना अडचणी असतील त्या अडचणी माननीय ट्रस्टींसमोर किंवा ट्रस्टींसमोर मांडून ते प्रश्न हाताळणं गरजेचं होतं. त्यांनी नाहक कारण नसताना या ठिकाणी जे राजीनामे झालेले आहेत त्यांचा बळी दिला असं माझ्यासारख्याला तरी या ठिकाणी वाटतंय. का त्यांची कुठलीही चूक नसताना ज्यांनी म्हणजे फक्त आणि फक्त का मी पक्षाचा अमुक आहे ते अमुक असल्यामुळं तुम्ही राजीनामे द्या आणि ते राजीनामे दिलेले आपल्याला पाहायला भेटतात आहे. मग त्या ठिकाणी आपण बघतो का राजीनामे आल्यानंतर पुढची प्रक्रिया जी आहे का एकीकडं आपण म्हणतो की चर्चेचं स्वरूप आपल्याला पाहायला भेटतंय का त्या दरम्यानच्या कालखंडात चर्चेचं स्वरूप सुरू झालं. आम्ही त्या गोष्टीचा नाकारत नाही. वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांनी या ठिकाणी जे काही असलेले मुद्दे होते त्या मुद्द्यांवरती या ठिकाणी लिखित स्वरूपाचा करार, त्यामध्ये एकमेव संस्थेकडून ट्रस्टी असलेले वंदनीय मधुकरराव पिचड साहेब एकमेव त्या कमिटीमध्ये होते. बाकीचे सर्व सदस्य जे आहेत ते त्यांनी सांगितलेले आमदारांनी त्यांच्याबरोबरचे जे काय असणारी जी मंडळी होती त्या मंडळींनी सांगितलेले त्यामध्ये नावं होती. मग ही सर्व नावं असताना देखील त्या ठिकाणी जो काही झालेली चर्चानुसार ज्या काही गोष्टी झाल्या होत्या आता या गोष्टी इथंच थांबाव्यात आणि त्यानंतर या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची संस्थेची बदनामी होईल किंवा या ठिकाणी संस्थेच्या हितास बाधा होईल किंवा विद्यार्थ्यांवरती या ठिकाणी प्रवेश घेताना काही अडचण निर्माण होईल या संस्थेला, असे कुठलंही वर्तन या ठिकाणी इथून पुढे करायचं नाही.
आणि हे तुमच्याकडूनही पाळा आणि आमच्याकडूनही पाळता, या दोन्ही गोष्टी ज्यावेळेस सामंजस्यपणे या ठिकाणी चर्चा झाल्या आणि मग या चर्चा झाल्यानंतर काही दिवसातच आपल्याला पाहायला भेटतात का काही पत्रकार परिषदा त्या ठिकाणी झाल्या आणि या पत्रकार परिषदांमध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा तोच सूर पुन्हा एकदा या ठिकाणी आवळायचं काम या ठिकाणी झालं. आणि मग हे सगळं होत असताना आपण पाहिलं का ज्यावेळेस पत्रकार परिषदा घेऊन साहेबांवरती असेल किंवा संस्थेच्या विश्वस्तांवरती असेल किंवा त्याबरोबर या ठिकाणी नवीन विश्वस्त नेमले होते त्यांच्यावर आरोप असतील, त्याचबरोबर या ठिकाणी कार्यकारिणीवरती आरोप होते आणि पुन्हा एकदा या ठिकाणी संस्थेच्या गुणवत्तेवर देखील त्या पत्रकार परिषदेमधून उहापोह करण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी वंदनीय पिचड साहेबांनी एक प्रसिद्धीपत्रक काढलं होतं आणि ह्या प्रसिद्धीपत्रकानंतर तुमच्याकडून जसं जो कराराला बाधा पोहोचली आणि बाधा पोहोचल्यानंतर तुम्ही जो करार मोडला तर तुम्ही करार मोडल्यानंतर आमच्याकडूनही हा करार रद्द बाबत ठरवावा अशा आशयाचं वर्तमानपत्रात देखील आणि प्रेस नोट देखील आलेली होती. त्यानुसार हे सर्व काम आपल्या सर्वच वर्तमानपत्रामध्ये त्यावेळेस आपणही या ठिकाणी सर्वांनीच त्या बाबतीतली जाहीरपणे या ठिकाणी प्रेस नोट देखील दिलेली होती आणि पत्रकारामध्ये देखील पेपरमध्ये देखील आलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. आणि हे सगळं कामकाज होत असताना देखील आम्ही पाहतो की केवळ या ठिकाणी व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप लावायचे. आज मी तिला या ठिकाणी संस्थेच्या मध्ये कामकाज करत असताना दरवर्षीला आपल्याला एक माहिती असेल का या सार्वजनिक संस्था असल्याने यांना ऑडिट आहे आणि या ऑडिट असल्यामुळे या ठिकाणी आपण पाहतो दरवर्षाचं मार्च याचं जे काही आर्थिक वर्ष आपल्याकडे या ठिकाणी भारतामध्ये मार्च एंड आपल्याला आर्थिक वर्ष पकडलं जातं आणि या मार्चच्या आर्थिक एंड मार्च एंड नंतर या ठिकाणी जे काही ऑडिट असेल ह्या ऑडिटचं काम त्या ठिकाणी सुरू होतं. सुरू झाल्यानंतर ऑडिट काय महिन्या दोन महिन्यात या ठिकाणी संपतं आणि महिन्या दोन महिन्यानंतर ऑडिट संपल्यानंतर आपण पाहतो का साधारणपणे आपल्या तालुक्यामध्ये किंवा जनरली सगळीकडेच सहकारातल्या सप्टेंबर अखेरपर्यंत वार्षिक मिटिंगा या ठिकाणी घेत असतात. काल परवा या ठिकाणी आमदार महोदयांनी या ठिकाणी पत्र पाठवलेलं होतं का संस्थेच्या बद्दलची माहिती मिळावी आणि त्याबरोबर कायम विश्वस्तांमधून काय काय झालेलं आहे याच्या संदर्भातली आहे का एकंदरीत या सर्व गोष्टींचं त्यांचं उत्तर देखील त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं का संस्थेवरती या ठिकाणी त्यांनी जे मांडलेल्या गोष्टी होत्या त्या मांडलेल्या गोष्टींमधूनच सांगतो का एकीकडं त्या कराराच्या संदर्भात एकीकडं कायदेशीर गोष्टी करायच्या, कायदेशीर बाबी करायच्या, संस्थेच्या जे काही ट्रस्ट म्हणजे ज्या काही आपण साहेबांनी केलेली जी काही बॉडी होती या बॉडीवरती आक्षेप आणणारं त्या ठिकाणी कोर्टामध्ये चॅलेंज सुरू आहे. विश्वस्त म्हणून गायकर साहेबांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांचं का या ठिकाणी कोर्ट केस चालू आहे. गिरजाजी बदनं या ठिकाणी नव्याने विश्वस्त घेतलं होतं, त्यांचं विश्वस्तपद मंजूर करू नये म्हणून त्या ठिकाणी कोर्ट केस चालू आहेत. मग या सर्व केसेस एकीकडे चालू असायच्या आणि दुसरीकडे चर्चा सुरू असायची. मग चर्चा सुरू करत असताना या सर्व गोष्टींवरती कुठेतरी सकारात्मक चर्चा व्हावी, ज्या काही कोर्ट केसेस असेल त्या या ठिकाणी थांबाव्यात, जी चर्चा असेल ही चर्चेला पुढे जावं, या पद्धतीचं चर्चा त्या कालखंडात झालेली होती. परंतु दुर्दैवाने त्या पद्धतीचं त्यांच्या समोरच्यांकडून वागलं गेलं नसल्यामुळं साहेबांनी त्या ठिकाणी शेवटचा पर्याय जे काही दिलेलं या ठिकाणी लेखी पत्र होतं त्याचा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं का तो देखील करार त्यांच्याकडून आपल्याकडून त्यांनी मोडल्यामुळं या ठिकाणी संस्थेकडून देखील मोडल्याचं जाहीर करण्यात आलेलं होतं. आज मी विचारू इच्छितो का काल परवा या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये काही गोष्टी या ठिकाणी चर्चा केल्या गेल्या आणि या चर्चा करत असताना मगाशी म्हटलं तसं का जर वार्षिक मीटिंग आपली सप्टेंबर अखेर होत असताना आमदार महोदयांनी त्याच्यामध्ये म्हटलं होतं का वार्षिक मीटिंग घेण्यात यावी, जोपर्यंत आर्थिक जे काही वर्ष आहेत त्या आर्थिक वर्षातला ताळेबंद सादर होत नाही, ऑडिट होत नाही, तोपर्यंत जनरल मीटिंग समोर काय मुद्दे घेऊन जावं याही बाबतीतला संशय किंवा या ठिकाणी चर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. परंतु ज्यावेळेस सर्वांमध्ये चर्चा झाल्यानंतर ऑडिट रिपोर्टचं आपलं काम संपावं आणि तदनंतर आपण या ठिकाणी जनरल मीटिंग घेऊ अशा पद्धतीची चर्चा देखील आमची झालेली होती. आज या ठिकाणी विचार येत होतो तेच पत्र या ठिकाणी तेच हेच उत्तर माननीय आमदार महोदयांना देण्यात आलेलं होतं. परंतु आणि त्याच्या उपरांत पिचड कुटुंबियामधला एकही सदस्य यापुढं किंवा आतापर्यंत अर्ज प्राथमिक सदस्याचा अर्ज केलेला नाही हे देखील सांगण्यात आलेलं होतं. तरी परंतु या ठिकाणी चर्चांना काहीतरी वेगळं हवा द्यायची, वेगळं स्वरूप द्यायचं आणि कुठेतरी या ठिकाणी राजकारण आहे ते राजकारण या ठिकाणी पार पाडायचं अशा स्वरूपाचं काही कामकाज या ठिकाणी चाललेलं आम्हाला पाहायला भेटतंय. हे कामकाज होत असताना दुसरीकडे जर पाहिलं तर आज आपण बघतो का संस्थेच्या घटनेनुसार जी घटना 1972ला डॉक्टर दादासाहेब रुपवते साहेब यांनी या ठिकाणी घेतली, स्वीकारल्यानंतर त्यामध्ये असणारे अमित भांगरे यांचे आजोबा कैलासवासी माननीय यशवंतरावजी भांगरे साहेब त्यावेळेसचे आमदार होते, ते त्या ठिकाणी कार्यकारिणीत होते. त्याचबरोबर संस्थेचे पदाधिकारी म्हणून अध्यक्ष म्हणून माननीय स्वर्गीय भाऊसाहेब हांडे साहेब या ठिकाणी कार्यरत होते. आणि ही जी काही 1978ची जी काही घटना बदल म्हणतो त्या घटनेबदल करत असताना त्या ठिकाणी विश्वस्त म्हणून कोण कोण होते? माननीय दादासाहेब रुपवते, माननीय LK Shah, माननीय यशवंतराव भांगरे आणि माननीय बाहा नायकवाडी सर हे या ठिकाणी विश्वस्त म्हणून होते. पदाधिकारी कोण होते? पदाधिकारी म्हणून माननीय भाऊसाहेब हांडे होते, त्याचबरोबर माननीय PG Bhangare sir होते, त्याचबरोबर माननीय TR Malunjkar या ठिकाणी सेक्रेटरी म्हणून होते, माननीय अण्णासाहेब देशमुख सह सेक्रेटरी होते आणि माननीय साधू पाटील आवारी खजिनदार म्हणून त्या ठिकाणी होते. आणि मग हे सर्व असताना जो काय आरोप लागतोय का पिचडांनी घटना बदलली? पिचड त्यावेळेस कार्यकारिणीमध्ये होते, कारण की 72 साली ज्यावेळेस या कॉलेजची स्थापना करायची ठरली तर 72 साली आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्याचा उल्लेख समोरच्यांकडून होतोय आणि आमच्या सर्वांकडून होतोय, कारण की ती एकमेव घटना या तालुक्यातील आहे का 1972 सालच्या दुष्काळामध्ये जर या ठिकाणी कॉलेजला या ठिकाणी पैसा उभा करायचा होता तर हा पैसा उभा करण्याच्या कामी तत्कालीन सभापती माननीय मधुकरराव पिचड साहेब त्या ठिकाणी होते. त्यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं होतं की या ठिकाणी संस्था उभी करायची आहे, आपल्याला रोजगार हमीतून प्रत्येकाकडून एक एक रुपया त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि मग हा पैसा अशा पद्धतीने घेता येत नाही, त्याकरता त्या ठिकाणी आपल्या संस्थेकडून विशेष जिल्हा परिषदेला ठराव मांडण्यात आला होता आणि त्या विशेष ठरावानुसार तत्कालीन माननीय दादासाहेब रुपवते साहेबांनी जे कोणी पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांना सांगून तो ठराव पास करून दिला का एखाद्या चांगल्या तालुक्यातील शैक्षणिक काम पुढे नेण्यासाठी अशा पद्धतीचा जर काही काम उभं राहत असेल तर त्याला या ठिकाणी 1 रुपया प्रत्येक माणसाकडून 1 रुपया देण्याचं तो ठराव जिल्हा परिषदेने देखील केला होता आणि त्यानुसार ही ठिकाणी सगळी एक एक रुपयाची आकारणी करून खऱ्या अर्थाने हे पैसा जमवण्याचं काम पिचड साहेबांकडे त्या काळी देण्यात आलेलं होतं आणि माझ्या मते त्यावेळेस उपसभापती म्हणून माननीय किशन नाना आरोटे साहेब त्या ठिकाणी होते आणि ह्या सर्व माणसांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्या पद्धतीने हा पैसा उभा करून दिला, त्यानंतर इमारती सुरू झाल्या, इमारती सुरू झाल्यानंतर मान्यता ज्या होत्या त्या मान्यता येत गेल्या. जर मान्यतांचं सांगायचं झालं तर नक्की या ठिकाणी सांगू इच्छितो का ज्यावेळेस आपली ही संस्था सुरुवात झाली तर त्या काळी 74 साली आपली ही पहिले कला वाणिज्य विज्ञान दादासाहेब रुपवते महाविद्यालयाची 1974 साली या ठिकाणी आपल्याला ही मान्यता आली. त्यानंतर आपण बघतो की 1972 नंतर किंवा 74 नंतर 1980 साली तालुक्याचे आमदार माननीय मधुकरराव पिचड साहेब झाले. त्यानंतर या ठिकाणी आपण बघतो की 1985 साली औद्योगिक प्रशिक्षण केंद्र akole ITI याची मान्यता आली. त्यानंतर आंबलेश्वर विद्यालय आंबोळ याची 1987 साली मंजुरी आली. त्याचबरोबर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मंजुरी याची जी काही मान्यता आहे ती मान्यता खऱ्या अर्थाने 1987 साली या ठिकाणी आली. त्यानंतर आपण बघतो की माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेंडी याची 1989 साली या ठिकाणी मान्यता आली. त्यानंतर भैरवनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज चास याची 1991 साली या ठिकाणी मंजुरी आली. कन्या विद्या मंदिर akole याची 1991 साली याची मान्यता त्या ठिकाणी आली. त्याचबरोबर या ठिकाणी शेषनारायण विद्यालय कुंभेफळ याची 1993 साली मंजुरी आली. त्याचबरोबर सरस्वती विद्यालय ज्युनियर कॉलेज धामणगाव पाट याची 1993 साली मंजुरी आली. त्याचबरोबर भारतरत्न राजीव गांधी विद्यालय धामणगाव आवारी याची 1998 साली मंजुरी आली. त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरी याची 2000 साली या ठिकाणी ही मंजुरी आली. त्याचबरोबर हबप सावित्रीबाई विद्या मंदिर विठे याची 2009 साली, कारण की या संस्थेच्याबद्दल सांगत असताना जरूर सांगितलं गेलं पाहिजे, ही संस्था पूर्वी वेगळ्या संस्थेकडं होती आणि गावकऱ्यांचं आणि त्या संस्थेचे अनेक वर्ष वादांकित झाली आणि वाद झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या गावकऱ्यांनी सर्वांनी निर्णय घेतला आणि त्यानंतर या ठिकाणी ही संस्था अकोला तालुका एज्युकेशनला जोडावी म्हणून त्या ठिकाणी ठराव झाला आणि 2009 साली ही सावित्रीबाई हबब सावित्रीबाई विद्यामंदिर विठे हिची 2009 साली या ठिकाणी मान्यता आली. त्याचबरोबर कला वाणिज्य महाविद्यालय शेंडीचं जे आहे ते 2006ला याची मंजुरी आली. संत कोंडाजी बाबा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय कोतुळ 2007 साली याची मंजुरी आली. टेक्निकल कॅम्पस MBA MCA याची 2011 साली याची आपल्याला मंजुरी आली. त्याचबरोबर या ठिकाणी BBAची आहे ती 2008 साली आपल्याला या ठिकाणी मंजुरी आलेली होती. BCAची आहे ती 2006 साली आपल्याला मंजुरी आलेली होती. मग BCSसाठी आपल्याला 2008 साली मंजुरी आलेली होती. त्याच्यानंतर MA आणि MSc याच्यासाठी 2006ला आपल्याला MAची मान्यता आली आणि MScची मान्यता 2008 साली आली. त्याचबरोबर या ठिकाणी यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या नाशिक अंतर्गत YCMO अंतर्गत आपल्याला 2004ला आपल्याला या ठिकाणी आपलं सेंटर आणि आपल्याला याची मान्यता आली. त्याचबरोबर या ठिकाणी कला वाणिज्य महाविद्यालय समशेरपूरला 2012ला खऱ्या अर्थाने याची मान्यता आली. परफेक्ट इंटरनॅशनल स्कूलची स्थापना जी आहे ती आपली 2016 साली या ठिकाणी आली आणि मागच्या वर्षी आपल्याला या ठिकाणी परफेक्ट इंटरनॅशनल स्कूल आपण CBSE पॅटर्ननुसार त्याची मान्यता आपल्याला मागच्या वर्षामध्ये या ठिकाणी भेटलेली आहे. या सगळ्या मान्यता देत असताना खऱ्या अर्थाने वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांनी त्यांच्या मंत्रिपदाचा कामकाज असू द्या, आमदारकी पदाचा कामकाज असू द्या, याचा वापर करून खऱ्या अर्थाने ही संस्था वाटचाल करायच्या दृष्टिकोनातून या संस्थेला लागणाऱ्या ज्या काही परवानग्या असतील या परवानग्या स्थानिक गावातील सर्व ज्या ज्या गावातील मंडळी असतील या स्थानिक गावकऱ्यांनी आणि साहेबांकडे येऊन त्या पद्धतीच्या मान्यता आपल्याला घेतलेल्या आपल्याला पाहायला भेटतात आहेत. आणि निश्चित स्वरूपाचं हे कामकाज होत असताना ही संस्था पुढे गेली पाहिजे. या तालुक्यातील गोरगरीब माणसांना शिक्षणाकरता खऱ्या अर्थाने दारं उघडली गेली पाहिजे, चांगलं शिक्षण या तालुक्यात घेतलं पाहिजे. या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने या गोष्टीचा कार्यक्रम हा शिक्षणाचा कार्यक्रम हाती घेतला आणि हा हाती घेतलेला कार्यक्रम पुढे गेलेला आपल्याला पाहायला भेटतोय. आणि हा पुढे जात असताना मगाशी सांगितलं तसं का या संस्थेवरती बोलत असताना तालुक्यातील विधितज्ञ तथा आपल्या या बार असोसिएशनचे अध्यक्ष एका संस्थेचे म्हणजे एक तेही देखील एक संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि अकोला शहरामध्ये जे काही आपण म्हणतो की एक मोठे बिल्डर म्हणून ज्यांचं नाव लौकिक आहे ते ॲडव्होकेट मनकर साहेब त्यांनी देखील या ठिकाणी संस्थेवरती किंवा या ठिकाणी व्यक्तिशः आरोप करण्यात आले होते. तर त्यांना सगळ्यांना आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो का आजची जर परिस्थिती पाहिली तर का टेक्निकल म्हणजे जर पाहिलं तर एकंदरीत कायद्यानुसार पाहिलं तर काय आहे, तर त्यांना बहुतेक माझ्यापेक्षा जास्त विधितज्ञ नाही, कायदे त्यांना माहिती असतील, परंतु आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो, विश्वस्त म्हणून या ठिकाणी 4 जागा आहेत. विश्वस्त म्हणून आपल्या 4 जागा आहेत, स्वीकृत म्हणून 3 जागा आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहेत. कमिटी ही 15 मेंबरची कमिटी असते आणि त्यामध्ये 5 जे आहेत ते 5 पदाधिकारी असतात. आज मी तिला जर पाहिलं तर एकीकडे तेच म्हणतात काय काय गायकर साहेबांचा राजीनामा आलेला आहे आणि तो राजीनामा आल्यानंतर त्या ठिकाणी कोर्टामध्ये आम्ही चॅलेंज केलेलं आहे, त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे ती कोर्टमध्ये असलेली बाब आहे हे आपण असं समजूया. त्यानंतर दुसरे जे विश्वस्त आहेत माननीय जाधव साहेब, जाधव साहेबांच्या नियुक्तीला देखील त्यांनी चॅलेंज केलेलं आहे, म्हणजे ती देखील बाब आपण म्हणूया की कोर्टात आहे. त्यानंतर या ठिकाणी एक सदस्य जे आहेत, 2 सदस्य शिल्लक राहतात, त्या 2 सदस्यांपैकी वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांचं निधन झालं, त्याच्यामुळे ती जागा रिक्त झाली आणि आज मी तिला एक जागा जी आहे ती एक जागेवरती मी विश्वस्त म्हणून काम पाहतोय. मग जर त्या ठिकाणी 2 जागेंना त्या ठिकाणी चॅलेंज सुरू आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार जर चॅलेंज सुरू आहे, कोर्टात आहेत, तर नवीन जागा भरायच्या कशा, नवीन जागा भरावायच्या कशा? एक जागा आज मी तिला फक्त रिक्त दिसते. हां, राहिली गोष्ट या ठिकाणी आपण पाहतो का या सर्व गोष्टी घेत असताना यापूर्वी देखील जोपर्यंत या ठिकाणी असं आहे की एकदा ते जे विधितज्ञ आहेत त्यांना देखील विचारू इच्छितो की काय कोर्टामध्ये केस असल्यानंतर दुसरीकडं या पद्धतीची भरती किंवा या ठिकाणी काही जर निर्णय घेतले तर ते कायद्यानुसार किंवा जी काही संस्थेची घटना आहे या घटनेनुसार बरोबर ठरत नाहीत असं माझ्यासारख्याला या ठिकाणी वाटतंय. जर त्या ठिकाणी कोर्टामध्ये असलेल्या गोष्टी असतील तर कोर्टाचा निकाल येईपर्यंत त्यांनी थांबावं, आम्ही थांबायला तयार आहोत. त्यानंतर ज्या गोष्टी येतील त्या गोष्टी आल्यानंतर सविस्तर चर्चा होतील आणि चर्चा करायला आम्ही कधी नाही म्हणतोय. ही संस्था सर्वसामान्य माणसाची आहे, सर्वसामान्य माणूस या ठिकाणी ताट मानेने आला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही पिचड साहेबांनी काम केलं. आम्ही सर्वजण साहेबांच्या आदेशाने किंवा साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्वजण काम करतोय. मला या ठिकाणी सांगावंच वाटतंय, किंचितही साहेबांच्या ज्या मनाच्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यात कुठेही वेगळं काम जे आहे ते या ठिकाणी होणार नाही, ही खात्री सर्वसामान्य माणसांना या ठिकाणी देऊ इच्छितो. ही संस्था सर्वसामान्य माणसाची आहे, ही सर्वसामान्य माणसांचीच राहील, ही आज मी तिने पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आणि सर्व तमाम अकोलेकरांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आज त्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी आहेत, काही एकीकडे पाहतोय की वेगवेगळ्या स्वरूपात पाहिल्यानंतर काही गोष्टी झालेल्या आहेत, परंतु त्या गोष्टी होत असताना कुठेतरी आमदार महोदयांकडून व्यक्तिशः पिचड साहेबांचा एकेरी उल्लेख करणं हे थोडं कुठेतरी मला खटकलेल्या गोष्टी आहेत.
कारण की एखाद्या व्यक्तीची दुश्मनी किती असावी, एखादा माणूस स्वर्गवासी झाल्यानंतर देखील एकेरी उल्लेख करणं हे क्रमप्राप्त नाही आहे. या उलट आपल्या सर्वांना सांगू इच्छितो का कैलासवासी यशवंतराव भांगरे साहेबांच्या बरोबर काम करत असताना साहेबांनी पुरेपूर त्यांचाही आदर केला होता. तदनंतर या ठिकाणी कैलासवासी अशोकराव भांगरे साहेब यांचं निधन झालं. साहेब त्या ठिकाणी त्यांना पाहायला गेले. साहेबांना देखील त्या बाबतीचा अतिशय धक्का बसला. त्यानंतर साहेबांना हॉस्पिटलला जायला लागलं. परंतु दहाव्याच्या दरम्यान मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. साहेबांनी मला त्या दहाव्यासाठी पाठवलं होतं. त्या दहाव्यामध्ये मी स्पष्टपणे मला साहेबांनी सांगितलं होतं का कारखान्याच्या एवढ्या सगळ्या संघर्षामधून अशोकरावांना या ठिकाणी कारखान्याचं उपाध्यक्षपद त्या ठिकाणी भेटलेलं होतं आणि त्या उपाध्यक्ष भेटल्यानंतर दुर्दैवाने कैलासवासी अशोकराव भांगरेचं निधन झालं. तदनंतर आपल्याकडून कुठल्याही पद्धतीचा विरोध होणार नाही. त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती नुसतं त्या ठिकाणी संचालक नव्हे तर त्या ठिकाणी त्यांनी जी काही इतके वर्ष जी तपश्चर्या केली होती, या तालुक्यातील राजकारणामध्ये तपश्चर्याच म्हणायला लागेल, ती तपश्चर्या केली होती. त्या तपश्चर्यामुळं त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना त्या ठिकाणी कारखान्याचं उपाध्यक्षपद देण्याच्या संदर्भात तू त्या ठिकाणी मांड म्हणून सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने मांडलं देखील. आमच्याकडून कुठलाही विरोध नव्हता. भांगरेताईंना त्या ठिकाणी उपाध्यक्षपद त्या ठिकाणी भेटलं. एक आनंदाचा क्षण आहे, आम्ही त्याही गोष्टीमध्ये मानतो. परंतु हे सर्व होत असताना ज्या पद्धतीने एकंदरीत ज्या दिगवण झालेल्या व्यक्तींबद्दल एक चुकीच्या पद्धतीने आमदार महोदयांकडून उद्गार होणं हे कुठेतरी वेदनादायी देणाऱ्या गोष्टी आहेत. त्याबद्दल त्यांची खेद व्यक्त करतो. त्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचं होऊ नये, कारण की प्रत्येक माणूस या ठिकाणी कार्य करतो. कार्य करत असताना प्रत्येकाला आपापले कार्य, ते कार्य करत असताना त्यांनी अशा पद्धतीने वागू नये अशी माझी एक त्यांना विनंती आहे. त्याचबरोबरीने आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने काही प्रश्न उत्तर असेल तर ते आपण करू शकता. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.